जुलै महिन्यामध्ये मित्रांनो वृषभ राशीमध्ये शुक्राचा प्रवेश होईल आणि तिथे शुक्र आणि हर्षल यांची युती होणार आहे. आणि अर्थातच मित्रांनो, शुक्र हा नेहमी मनाला दिलासा देणाराच ग्रह आहे आणि हे सर्वांना माहीत आहे आपल्याला. मग आता याच्यामध्ये काय होईल की शनी महाराजांची दृष्टी या शुक्र आणि हर्षल युतीवर पडणार आहे, म्हणून याचा जो परिणाम आहे तो संमिश्र असू शकतो. पण एक चांगली गोष्ट आहे की मकर राशी नुकतीच साडेसातीतून बाहेर पडलेली आहे आणि तरीसुद्धा मध्यंतरी तिला मंगळाच्या गोचरीचा पण त्रास झाला, त्याच्यानंतर शनी राहू युतीचा पण त्रास झाला. पण आता हे शुक्र हर्षल जे आहेत ना, हे थोडी मलमपट्टी ह्याच्यावर करतील आणि एक वेगळाच नवीन काळ मकर राशीसाठी सुरू होईल. आता ह्या दृष्टीचा आणि ह्या युतीचा परिणाम जो आहे तो पंचम स्थानावर होईल आणि पंचम स्थान हे अर्थातच यश देणारं स्थान आहे, ज्याला आपण बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर क्रिएटिव्हिटी, संतान सुख, शिक्षण, त्याच्यानंतर प्रेमसंबंध किंवा मनोरंजन किंवा एखाद्या गूढ गोष्टीतलं यश, हे सर्व पंचम स्थानाशी निगडीत आहे आणि याच्यावरच त्याचा प्रभाव जास्त होईल. या युतीमुळे मकर राशीला तांत्रिक किंवा काही डिजिटल किंवा सौंदर्यात्मक क्षेत्रामध्ये काही छान कल्पना सुचतील, वेगवेगळ्या बिझनेसच्या आयडिया पण सुचतील. अचानक तुमचे काही झालेले गैरसमज असतात जोडीदाराबरोबर, ते सुद्धा आता निघून जाण्याची वेळ आहे. विद्यार्थ्यांसाठी नवीन अभ्यास पद्धती किंवा डिजिटल माध्यमातून शिक्षण किंवा ऑनलाईन कोर्सेसमध्ये थोडासा इंटरेस्ट वाढत जातो. म्हणजे उदाहरणार्थ एखादा मकर राशीचा विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला AI design म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स डिझाईन किंवा म्युझिक टेक्निकल यासारख्या डिजिटल क्रिएटिव्हिटी अभ्यासामध्ये त्याला यश पण मिळते आणि त्याची रुची पण वाढत जाते. अशी एक मानसिकता त्या मकर राशीच्या विद्यार्थ्याची तयार होईल. आणि शनीची दृष्टी तिथं आलेली आहे, त्यामुळे आपले विचार जरी अतिशय नाविन्यपूर्ण किंवा चमकदार असले तरी तुम्हाला ते लगेच परिणाम दाखवत नाहीत. एखादी कल्पना अचानक सुचेल, पण तिला तुम्हाला अंमलात आणायला थोडा वेळ लागेल बघा. तपासणी आणि शिस्त पण तुम्हाला आवश्यक भासेल तिथं. संतांसंबंधी निर्णय थोडे उशिरा घेतले जातील, म्हणजे शिक्षण, लग्न अशा गोष्टींचा थोडा विलंबाने निर्णय घेतो बघा माणूस. आणि त्याचबरोबर तृतीय भावातील शनी जो आहे ना, तो तुमचा भाऊ, आत्मविश्वास किंवा जनसंपर्क दाखवतो. मग व्यक्तीच्या संवादामध्ये थोडासा मंदपणा येतो, गंभीरता आणि आत्मपरीक्षणाचा थोडासा झुकाव तुमच्याकडे वाढत जाईल. आत्मपरीक्षण करण्यामध्ये रुची वाढत जाते व्यक्तीची, स्वतःच्या बोलण्यावर संयम येतो आणि अधिक मोजकं सखोल बोलणं हे त्या व्यक्तीला आवडतं. लेखन नियोजन असेल किंवा अभ्यासाचं नियोजन असेल किंवा संशोधनासाठी हा सुद्धा काळ उत्तमच आहे.
जर तुम्ही कंटेंट रायटिंग, अभ्यास किंवा स्वशिस्तीचं काम करत असाल ना, तर ही शनीची स्थिती तुम्हाला यश देईल बघा. आणि त्यात शुक्राची पण पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला मदत होईल. शुक्रो यदा पंचमे स्थाने कलासु कुशलो भवेत संतान लाभश्च सौम्यत्वं सौंदर्येचो मनोहरः. हा श्लोक मित्रांनो बृहत् पाराशरी होराशास्त्र जे अतिप्राचीन ग्रंथ मानला जातो ज्योतिषशास्त्रातला, त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की शुक्र ग्रहाची पंचम भावातील स्थिती कशा प्रकारे फळं देते. आणि ह्याच फळांचा जे विश्लेषण आहे मित्रांनो, ते आपण आता थोडं पुढे 1-2 मिनिटात बघूया. ह्याचा भावार्थ कसा असेल मित्रांनो, की ठीक आहे, शुक्रो यदा पंचमे स्थाने, याचा अर्थ काय, जर शुक्र पंचम गोचर करत असेल म्हणजे तो बुद्धी, कल्पनाशक्ती, संतती, शिक्षण, क्रिएटिव्हिटी, प्रेमसंबंध आणि मनोरंजन दर्शवतो. त्याच्यापुढे ह्या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे की कलासु कुशलो भवेत. ह्या गोचरीमुळं काय होतं, ती व्यक्ती कलांमध्ये कुशल होते, थोडीशी निपुणता त्याच्यामध्ये येते. शुक्र हा सौंदर्य, संगीत, अभिनय, नृत्य, चित्रकला, साहित्य, डिझाईन, सजावट, रंगसंगती यांसारख्या सर्व कलाक्षेत्रांचा तो कारक आहे ना. आणि पंचम भाव ही स्वतः कल्पनाशक्तीचा आणि बुद्धिमत्तेचाच आहे हो. आणि शुक्र येथे आल्याने मग दुधामध्ये साखर पडलेली आहे बघा. व्यक्तीमध्ये सहज कलात्मक गोष्टी येतात, सौंदर्य दृष्टी तयार होते, क्रिएटिव्हिटी तयार होते आणि त्यातूनच एक कौशल्य इतरांच्या दृष्टीमध्ये येत असतं, वेगळं व्यक्तिमत्व जगात तयार होते. एक जनरल सांगतो की ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत पंचम स्थानात शुक्र आहे की नाही, त्या व्यक्ती म्हणजे लेविश लाईफ जगतात, त्यांना असं रिलॅक्समध्ये आयुष्य जगणं फार आवडतं आणि कधीसुद्धा त्या पैशाचा कधीही कोणत्या गोष्टीसाठी विचार करत नाहीत. मनामध्ये कोणताही चेंगटपणासुद्धा नसतो अशा व्यक्तींच्या. त्याच्यानंतर संतान लाभश असं पण दिलेलं आहे. संतान प्राप्तीचे पण योग अशा वेळेस तयार होताना दिसतात, कारण की पंचम भाव संतान प्राप्तीचाच आहे. शुक्र हा जीवनदायी, सौम्य आणि क्रिएटिव्हिटी ग्रह असल्यानं त्यामुळे काय होतं, शुक्र या भावात आल्याने संतान प्राप्तीसाठी अनुकूल वातावरण तयार होते बघा. अनुकूल वातावरण हा शब्द महत्त्वाचा वाटतो. गोड स्वभावाचं आणि एक क्रिएटिव्ह विचारशीलतेचं असलेलं संतती जी आहे ते तुम्हाला मिळू शकते. हे शुक्रामुळे संतान ही एक आनंददायी गोष्ट बनते. काही वेळा मूल ही कलाविषयक प्रावीण्य मिळवणारी पण असतात बरं का. किंवा तुमची मुलं आत्ता मकर राशीची असतील आणि त्यांचं वय एक 15 वर्षाच्या आत असेल तर त्यांनासुद्धा अशा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टींमध्ये फारच इंटरेस्ट तयार होईल.
वेगवेगळे चित्र काढण्याची पण आवड निर्माण होईल, संगीताची पण आवड निर्माण होईल किंवा अजून जास्त ते त्यांची कला कशी वाढवता येईल ह्याबद्दल ते सराव पण करतील. तर ह्यात त्यांचा इंटरेस्ट एक प्रकारचा वाढवत नेणारी ही शुक्र हर्षल युती मकर राशीसाठी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर मग त्या मुलांचा स्वभाव पण थोडा समजूतदार होत जातो आणि मृदू भाषा पण त्यांची होत जाते. आणि अशा मुलांच्या बोलण्यात एक आकर्षण येतं, व्यक्तींच्या बोलण्यात एक आकर्षण पण येत जातं. कोणाला नक्की काय हवं आहे आणि काय बोलल्याने समोरच्या व्यक्तीचा मूड बदलेल हे सुद्धा त्या मुलांना किंवा त्या व्यक्तीला जमत जाते. एफर्टलेस ग्रेस यांच्या व्यक्तीमध्ये दिसून येतं बघा. त्यांच्या सौंदर्याची जाण, कपड्याची पसंती आणि रंगसंगती यामध्ये अप्रतिम समन्वय असतो. अनेक वेळा अशा लोकांकडे इतर लोक आकर्षित होतात, तर त्याच्या मागे त्यांचं भावनिक समजूतदारपणा जबाबदार असतो. सौंदर्य नसतं, पण इतरांच्या भावना समजून घेणे, त्यांचे विचार समजून घेणे ही गोष्ट इतरांना भावते. शनीसाठी जर तुम्हाला काही उपाय करायचा असेल ना, तर शनिवारी तुम्ही लोखंड किंवा तेलाचं दान करू शकता. शुक्रासाठी जर तुम्हाला काय करायचं असेल तर शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या वस्त्रामध्ये तुम्ही गाईला गूळ किंवा तूप दान करू शकता. तंत्रज्ञान किंवा क्रिएटिव्हिटी अभ्यास करणाऱ्यांनी हर्षलचा उपयोग मात्र करून घ्या, किंवा कारण की काय AI किंवा डिझाईन, इनोव्हेशन यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. मग मकर राशीसाठी निष्कर्ष काय असेल? हा काळ क्रिएटिव्हिटीचाच आहे, म्हणजे सृजनशीलतेचाच आहे, आत्मचिंतनाचा पण आहे आणि शिस्तबद्ध योजनेचा पण आहे. प्रेमसंबंध असतील, संतान संबंध किंवा कलात्मक प्रकल्पांमध्ये चमकदार तुम्हाला संधी येतील, पण शनी त्याला स्थैर्य किंवा विलंब देतोच. संवाद कौशल्य वाढेल, पण थेट न बोलता विचारपूर्वक मांडणे तुम्हाला आवश्यक ठरते. जर संयम ठेवून काम केले तर या काळात घेतलेले निर्णय पुढे फार यशदायक ठरतील. म्हणूनच मित्रांनो, मकर राशीसाठी मला अजून जाता जाता एक सांगू वाटतं की बराचसा काळ त्यांनी त्यांच्या आयुष्यामधला त्रासातून भोगलेला आहे, ही गोष्ट मान्य आहे. पण शुक्र असेल, रवी असेल, बुधा असेल, गुरु आहे, हे सर्व ग्रह आता पुढची ह्यांची जी गोचर आहेत पुढे येणाऱ्या 1.5 वर्षातली, ही त्यांच्या सर्व त्रासांवरती मलमपट्टी करणारे आहेत. आणि जो संघर्ष त्यांनी मागील 9 वर्षात केला, मी 7 पण म्हणत नाही किंवा 7.5 पण म्हणत नाहीत, 9 वर्ष केला ना, त्याच्यावर कुठं ना कुठंतरी तुम्हाला फळ मिळताना तुमच्या आयुष्यात दिसून येईल. बऱ्याचशा लोकांच्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये काही आनंद अश्रू येताना दिसून येतील. काही जण माता भगिनी असतील, त्यांच्या मुलाचं यश बघून त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. काही जण वडील वाडवडील लोक असतील, मुलाचं यश बघून त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतील की आपल्या कष्टाचं कुठं ना कुठंतरी फळ आपल्या संततीला मिळालं ह्याची जाणीव त्यांना होईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.